So hi, hello everyone, welcome to a new vlog. So कालच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की आम्ही काश्मीरी गेटवर थांबायलो होतो मसुरीला जाण्यासाठी. त्यामुळे आम्ही जे बस केली होती ते सिटी लाईनची बस होती. बस आल्याच्या नंतर आम्ही आपल्या आपल्या सीटवर बसून गेलो. आमचं सीटर बस होती आणि फुल AC बस होती. आमचे जे सीट होती ते दोन सिंगल सिंगल सीट्स होते आणि एक डबल सीट होती. त्यामुळे सिंगल सिंगल सीटमध्ये एक याच्यामध्ये माझा भाऊ बसला आणि एका याच्यामध्ये मी बसला. त्यानंतर खूप उशिरा झालं होतं, त्यामुळे आम्ही झोपायलो. सकाळी उठल्याच्या नंतर सर्वात आधी मी केलं माझा फेस चेक. सकाळी उठल्याचा ग्लोस काही वेगळाच असते चेहऱ्याचं, त्यामुळे आम्ही चेक केलं. खिडकीतून मी आधी पाहिलं की काय, तर पाहते तर इथे शिवजीची मूर्ती होती. हे जी मूर्ती आहे ते ऋषिकेशची सगळ्यात मोठी मूर्ती आहे आणि हे जे तुम्हाला दिसत आहे हे गंगा नदी आहे, जे की ऋषिकेशमधून वाहते. तर आम्ही ऋषिकेश पोहोचल्याच्या नंतर हा ऋषिकेश टू देहरादून जाण्याचा मार्ग आहे. या मार्गातून आम्ही गेलो देहरादूनला आणि देहरादूनपासून आम्हाला मसुरीला जायचा होता. त्यामुळे आता आम्ही पोहोचलो आहे देहरादूनला. देहरादूनमध्ये पोहोचल्याच्या नंतर आम्हाला करावा लागला हा विक्रम. आता तुम्ही विचार करा की हा विक्रम म्हणजे काय, तर या गाडीला विक्रम म्हणतात. या विक्रमनं आम्ही गेलो होतो मसुरी, जिथे मसुरीची बस घ्यावा लागतो तिथे आम्ही गेलो होतो. मसुरीची तिकीट इथे फक्त आणि फक्त 80 रुपये तिकीट आहे आणि जर तुम्ही विदाऊट तिकीट प्रवास करताय तर तुम्हाला 25,000 रुपये दंड किंवा तुम्हाला 3 महिन्याचा तुरुंगवास इथे भोगावा लागतो. आम्ही तिकीट काढली आणि बसमध्ये बसायलो. तर तुम्ही जर बसमध्ये जात आहे, ज्यांना कोणाला वोमिट वगैरे येत असते, ज्यांना कोणाला म्हणजे भावत नाही वगैरे, तर तुम्ही तुमच्यासोबत काही कॅरी वगैरे करू शकता की ज्याच्यानं तुम्हाला वोमिट वगैरे होणार नाही. कारण की हे जे रस्ता आहे हे पूर्ण त्या घाटीचा असा गोल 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 खूप जास्त. मला तर कधीच होत नाही असं, पण मला फर्स्ट टाईम असं झालं की खूप वेळापासून मी बसमध्ये बसली होती आणि त्याच्यानंतर मला वेगळंच पोटामध्ये वगैरे छातीमध्ये असं वाटत होतं. त्यामुळे मी सुद्धा इलायची तोंडामध्ये ठेवूनच पूर्ण प्रवास वगैरे केलं. आणि त्यानंतर हा जे रस्ता पडतो हा मसुरी जाण्याचा रस्ता आहे आणि रस्त्यामध्ये जाता जाता तुम्हाला हॉटेलसुद्धा दिसते. तुम्हाला जरी पहाडीचं हॉटेल करायचं असेल तुम्ही इथूनसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला मसुरी पोहोचल्याच्या नंतर जर तुम्हाला हॉटेल करायचं असेल तिथेसुद्धा करू शकता. आणि हे जे बस आहे ही बस तुम्हाला फक्त आणि फक्त लायब्ररी चौक हा लास्ट स्टॉप आहे, इथेच तुम्हाला ही बस सोडवेल. त्यानंतर जर तुम्हाला फिरायचं वगैरे असेल तर तुम्ही तिथून फिरू शकता. हा जे प्रवास आहे हे कमीत कमी तुम्हाला 1 ते 1.5 तासाचा प्रवास आहे देहरादून टू मसुरीचा. इथे पोहोचल्याच्या नंतर तिथे पाहिलं की तिथे तर पाऊस सुरू आहे, म्हणजे तेही थोडंसं नाही, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त त्यांचा पाऊस सुरू आहे. आणि या पावसामध्ये माझी ताई आणि माझे जिजू हे पाहायला गेले होते हॉटेलला. आणि इथे हॉटेलची किंमत म्हटलं तर खूप म्हणजे खूप जास्त, पण इथे कमीत कमी रेटमध्ये 2000, 3000, 4000पासून इथे सुरुवात होत असते. पुढे आम्ही कुठलं हॉटेल केलं, आम्ही कुठे कुठे फिरायला गेलो आहे हे पाहण्यासाठी आमचा या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये.